Welcome back to my YouTube family. तर आजच्या क्लासमध्ये आपण लाईव्ह बघणार आहे आरोग्य संवर्धनचा paper, health promotion ANM first इयरचा question subject आहे. आरोग्य संवर्धन हा ANM first इयरचा सब्जेक्ट आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तर बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. तर सुरू करूया. आता आरोग्य संवर्धन किंवा कुठलेही पेपर म्हणा, प्रायमरी हेल्थ केअर किंवा health promotion, community health nursing किंवा JNMचे सर्व पेपर हे एकसारखेच येतात. पेपर कशा पद्धतीने येतो? जर पहिला क्वेश्चन येतो पेपरमध्ये आपल्या रिकाम्या म्हणजे रिकाम्या जागा किंवा MCQ, त्याच्यानंतर जोड्या जुळवा आणि पहिल्याचमध्ये क मध्ये येतो चूक की बरोबर, ट्रूथ अँड फॉल्स. तर अशा प्रकारे पेपर येतो. आता पेपर लिहिताना पेपरची सुरुवात स्टार्टिंग कशी करावी? तर पहिला जो आपला क्वेश्चन असतो, तर एकदा प्रथम आता सर्वप्रथम काय करा, तर पेपर पूर्ण वाचून घ्यायचा. तर पेपर वाचायला जास्त टाईम नाही लागत, 1-2 मिनटात पेपर तुम्ही पूर्ण क्वेश्चन हे त्याचं निरीक्षण करून घेऊ शकता. तर आपल्याला ज्या प्रश्नाचा आन्सर हे सर्वात आधी येईल, जसं की आता पहिला क्वेश्चन आहे आपला MCQ. तर MCQ लिहिताना काय करावं, तर आता हा झाला पहिला. तर हा जसं की प्रश्न आहे, मूत्रपिंडाच्या कार्यात्मक मुख्य घटकास रिकाम्या जागा असे म्हणतात. तर तुम्ही काय करायचं, क्वेश्चन लिहायचा किंवा तुम्ही डायरेक्ट ॲन्सरसुद्धा लिहू शकता. आता मी तुम्हाला क्वेश्चन पेपर हे या ठिकाणी घेतलेलं नाही आहे. तर डायरेक्ट कोणी कोणी काय करते, जर प्रश्न होता, आता प्रश्न पहिला असला तर त्याच्यामध्ये 4 ऑप्शन येत असतात की तुम्ही याच्यातलं कुठलंही एक ऑप्शन या ठिकाणी MCQ लिहा. तर बरेचसे विद्यार्थी विद्यार्थिनी असे करतात की क्वेश्चन सरळ जसाचा तसा लिहून, आता याचा ॲन्सर नेफ्रॉन आहे, तर याच्यामध्ये अ ब क ड लिहितील, नंतर त्याच्यामधलं आणखी एक रेष सोडून ॲन्सर लिहितील. तर ही एक चुकीची पद्धत आहे. तर पेपर असा कधीच लिहायचा नाही. तर तुम्ही जर टाईम वाचवायचा असेल पेपरमध्ये, पेपर लिहिताना, तर पहिला क्वेश्चन झाल्यानंतर त्याच्याच खाली ॲन्सर आणि डायरेक्ट डायरेक्ट ॲन्सर. जसं की मूत्रपिंडाच्या कार्यात्मक मुख्य घटकास रिकामी जागा असे म्हणतात, तर याचा ॲन्सर काय आहे, नेफ्रॉन.
मूत्रपिंडाच्या कार्यात्मक घटकास नेफ्रॉन असे म्हणतात. किंवा तुम्ही असंही करू शकता, जसे की एक रिकामी MCQ लिहिताना नंबर टाकायचा झाला पहिला नंबर, पहिला नंबर झाल्यानंतर त्याचा ॲन्सर काय आहे, तर ॲन्सर अ अ आहे, ते डायरेक्ट डायरेक्ट अ टाकून त्याचे ॲन्सर लिहू शकता. तर अशा पद्धतीने तुमचा खूप वेळ वाचेन. मी तुम्हाला दुसऱ्या म्हणजे आपल्या दुसऱ्या ब्लॉकमध्ये पूर्ण एक पेपर JNMचा आणि पूर्ण JNM ANMचा पेपर पूर्ण एक्सप्लेन करून देईन की पेपर कशा पद्धतीने लिहिता. तर अशा प्रकारे तुम्ही MCQ लिहिले पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला MCQमध्ये टाईम खूप मिळेल आणि टाईमचा हे गैरवापरसुद्धा होणार नाही. तर 15 मार्कचा क्वेश्चन असतो आपला हा पहिला क्वेश्चन जो आहे तो 15 मार्कचा. तर तुम्हाला 15 मार्कच्या प्रश्नाला तुम्हाला किती मिनिटं द्यायचे आहेत, तर फक्त दोन मिनिटात तुम्ही हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. तर जोड्याही तशाच पद्धतीने लिहावा, जास्तीत जास्त 3 मिनिट. तर हे झालं आपलं पहिलं. तर दुसरं आहे क्वेश्चन, सूर्यप्रकाश हा कशाचा स्रोत आहे? रिकाम्या जागा, रिकामी जागा, सूर्यप्रकाश कशाचा तो स्रोत आहे? तर याच्यापासून काय भेटतं सूर्यप्रकाशापासून? तर यांचा आन्सर आहे जीवनसत्व ड, व्हिटॅमिन डी हे सूर्यप्रकाशापासून भेटतं. त्याच्यानंतर आहे नंबर 3, गरोदर मातेला प्रति दिवशी रिकामी जागा उष्मांक गरज असते. तर याचा आन्सर आहे 2500 किलो कॅलरीज. तर गरोदर मातेला प्रति दिवस रिकामी जागा उष्मांकाची गरज असते, 2500 किलो कॅलरीजची गरज असते. त्याच्यानंतर नंबर 4, मानवी शरीरामध्ये रिकामी जागा क्रेनियल नर्वस आहेत. आता मानवी शरीरामध्ये क्रेनियल नर्वस किती आहेत? तर 12.
त्याच्यानंतर आहे नंबर 5. तर लोहाचा सर्वात स्वस्त स्रोत कोणता आहे? तर सर्वात स्वस्त म्हणजे सर्वात याच्यामध्ये 4 ऑप्शन आहेत, जसे की मासे, मासे झाल्यानंतर गूळ वगैरे अशा प्रकारचे 4 ऑप्शन आहेत. तर त्याच्यामधलं आहे नारळ. नारळमध्ये सर्वात कमी स्रोत आहे जे की म्हणजे नारळ, हे याचं ऑप्शन झालं आहे. तर हे आपलं MCQ 5 मार्कच्या. याच्यानंतर आहे जोड्या जोडू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. तोपर्यंत बाय.